संविधान बाह्य आरक्षणाला आमचा विरोध, चिंतन गोलमेज परिषद ठराव. देशातील सद्यस्थितीत आरक्षणाच्या मागणीवरून जातीय द्वेष निर्माण करण्याचे सुनियोजित कारस्थान सुरू आहे. त्यामुळे भारतीय संविधानाच्या चौकटीमध्येच आरक्षण देण्यात यावं, असा ठराव आंबेडकरी समाज पक्ष संघटना जन आंदोलन आयोजित भारतीय संविधान, आरक्षण आणि आजची परिस्थिती या संदर्भात निवडक प्रतिनिधींची राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे झालेल्या चिंतन गोलमेज परिषदेत करण्यात आली. असे झाले नाही तर या विरोधात छत्रपती राजर्षी शाहूंच्या कोल्हापूर भूमीतून जन आंदोलन करण्यात येईल. त्याचबरोबर खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण लागू करून इथल्या सर्व समाजातील सर्व तरुणांना नोकऱ्यांची हमी सरकारने द्यावी, असाही ठराव करण्यात आला. यावेळी परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे म्हणाले, आरक्षणाच्या नावावर संविधानाच्या भूमिकेला छेद देत दबावतंत्र वापरण्याचे काम चालू आहे. आरक्षणाच्या नावावर राजकारण करणे योग्य नाही. परिषदेचे निमंत्रक अनिल म्हमाने म्हणाले, भारतीय संविधान, आरक्षण आणि आजची परिस्थिती पाहता माणसं माणसांमध्ये विभागली जाणं समाजहिताचे नाही. आरक्षणाच्या नावावर जातीहट्ट केला जात आहे. डॉक्टर नंदकुमार गोंधळी म्हणाले, आरक्षणात वर्गीकरण होणे समाजघातक आहे. त्याविरोधात लढा उभा राहिला पाहिजे. डॉक्टर विजय काळेबाग, रुपाताई वायदंडे, ॲडव्होकेट करुणा विमल, अनंत मांडुकलीकर, पांडुरंग कांबळे, विजय कुशान, बाळू शिवशरण, अर्जुन जाधव, विश्वासराव तरटे, शिवाजीराव आवळे, श्रीकांत कांबळे, सतीश लोंढे, दादासाहेब माने, सतीश भंडारे, विकास बुरुंगले, निलेश बनसोडे, संभाजी कांबळे, रुपेश आठवले, चंद्रकांत काळे, अक्षय साळवी, मारुती कसबे, बाळासाहेब कुशाप्पा यांनी यावेळी आपले विचार मांडले. सदर परिषदेचे अंतिमा कोल्हापूरकर, विद्याधर कांबळे, मोहन मिंचेकर, प्रवीण आजरेकर, रतन कांबळे, हंबीरराव तरटे, अमर कदम, अमर तांदळे, रतन कांबळे, सुरेश कांबळे, बाबासाहेब धनगर, सुशील कोल्हाटकर, कुंडलिक भामटेकर, अनिल कांबळे, अश्वजित तरटे, शाहीर विजय कांबळे, प्रकाश सातपुते, सर्जेराव भालेकर, केरबा महेकर, बबन चौगले यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील Republican Party of India Athawale, People's Republican Party Kawade, Republican Party of India Gavai, Republican Party of India Ambedkar, Secular Progressive Front, आम्ही भारतीय महिला मंच, बहुजन दलित महासंघ, बहुजन समाज पक्ष, भारतीय दलित महासंघ, रिपब्लिकन सेना, बंडखोर सेना, आझाद समाज पार्टी, लहुजी साळवी प्रतिष्ठान, निर्मिती विचार मंच, बौद्ध प्रणाली चॅरिटेबल ट्रस्ट यांचे प्रतिनिधींसह आंबेडकरवादी समाज, पक्ष, संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.